श्री स्वामी समर्थ. गरिबी आली तर लाजू नको आणि श्रीमंती आली तर माजू नको, कारण हे फक्त काही दिवसांसाठीच असतं. काळ वेळ प्रत्येक वेळी बदलत असते. स्वामी म्हणतात प्रत्येकाचा दिवस जसा आहे तसा राहत नाही, नव्याने उगम होतच असतो. फक्त त्यासाठी धरावं लागतो तो धीर. धीर धरा पोटी फळे रसाळ गोमटी. जर धीर जर चांगला असेल तर सर्व काही व्यवस्थितपणे होऊन जातं. आज मनुष्याला आपण कंपॅरिझन करतो, एखाद्याला आपण ज्यावेळी श्रीमंत आहे तर त्या पद्धतीने श्रीमंताप्रमाणे राहतो आणि गरीब असेल तर गरिबाप्रमाणे राहतो. तर असं होता कामा नये. सगळ्यांना मिळून वागणूक एकच असली पाहिजे. एखादं एक्झाम्पल, ज्यावेळी भाऊबीजेच्या टायमाला जातो तेव्हा भाऊ बहिणीला, श्रीमंत बहीण असेल तर 5000ची साडी घेऊन जातो आणि गरीब बहीण असेल तर 1000 रुपयाची साडी घेऊन जातो. म्हणजे काय की त्या ठिकाणी सुद्धा बहिणींमध्ये सुद्धा त्यावेळी पैशामध्ये मोजलं जातं मनुष्याला. असं होता कामा नये. स्वामी म्हणतात की ज्यावेळी अशी पुनरावृत्ती होते त्यावेळी सर्व काही आपली होणारी पिढी हे आपल्याकडे सुद्धा हेच बघत असतं. त्यामुळे पैसा आला तर कधी माजू नये, जमिनीवरच राहावं. कारण लोभ हा खूप वेगळा आणि त्या लोभामध्ये जर मनुष्य अडकून गेला की संपून गेलं. इथे कायबा कोणाचे गेले, ज्याचे त्याने अनहित केले. प्रत्येक गोष्टीचा वापर हा उत्तमतेने झालं पाहिजे. संतांनी तसं लिहून ठेवलंय, उत्तम द्रव्य उत्तम धन हे चांगल्या ठिकाणी गेलं पाहिजे. ज्यावेळी एखाद्या गोष्टींमध्ये वाईट मार्गाला जातो पैसा, त्यावेळी कोणीही आपल्यामध्ये येत नाही जवळचा. आज मनुष्य व्यसनाधीन झालेला आहे, जिथे पैसा लाखो रुपया त्याच्यामध्ये जात आहेत. आणि दुसरी गोष्ट, आजारी पडला नंतर सुद्धा मनुष्य त्यामध्ये पैसा घालवत आहे. जसं पैशाची कमतरता कुठे आयुष्यामध्ये होता कामा नये, तशी भक्ती, श्रवण, उपासना हे सुद्धा झालंच पाहिजे. जर हे उत्तमतेने होत असेल तर स्वामी आपल्या सोबत आहे. मनुष्याला कमतरता असते ती पैशाची, पैसा तिथे कमी पडतो, पण त्या मार्गाने जितका पैसा इम्पॉर्टंट जीवनामध्ये आहे तेवढी भक्ती, श्रद्धा ही असणं खूप गरजेचं आहे. आज मनुष्य आज भांडण कशामुळे होतात, एखाद्या गोष्टीमध्ये समंजस्य होत नाही, कारण त्या अभावी 99% पैसा हा खूप कमी असतो. ज्यावेळी उत्तमतेने सकाळी उठल्यापासून मंत्र जाप ज्यावेळी करू, उत्तमतेने उपासना करू, उत्तमतेने श्रवण करू, त्यावेळी सर्व काही होत असतं. फक्त त्यासाठी धीर धरला पाहिजे. धीर.